नाव दुर्गा लालाजी बतवार आहे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Walag. आज मी विजेचे दुर्वाहक आणि सुवाहक सांगणार आहे. हे आहे लोखंडाची तार. याच्याने वीज येते का नाही पहिलं हे पाहू. याच्याने वीज येते. आणि हे आहे प्लॅस्टिक. याच्याने वीज येते का नाही पाहू. याच्याने वीज येत नाही का की हे विजेचे दुर्वाहक आहे. आणि आता आपल्याकडे आहे तांब्याची तार. याच्याने वीज येते का नाही हे पाहू आपण. याच्याने वीज येते का की हे विजेचे सुवाहक आहे. आणि आपल्याकडे आहे लाईटचे वायर. याच्याने वीज येते का नाही पाहू. याच्याने वीज येत आहे. आणि हे आहे प्लॅस्टिकची स्ट्रॉ. याच्याने वीज येते का नाही? याच्याने वीज येत नाही. विजेचे दुर्वाहक आहे. आणि हे आहे पेपरचे तार. याच्याने येत नाही. आणि हे आहे ॲल्युमिनियमची तार. याच्याने वीज येते. हे पण विजेचे सुवाहक आहे.